नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या भागात आहोत. आत्ता आपल्यासोबत एक महिला रिक्षा चालक आहेत. महिला म्हटलं तर घर खर्च किंवा आपलं स्वतःचं घर सांभाळून बाहेर कुठेतरी उद्योग व्यवसाय म्हणा किंवा नोकरीनिमित्त बाहेर पडत असतात. परंतु आपण पाहू शकता एक रिक्षा चालक आहे, कित्येक महिन्यापासून ते रिक्षा चालवतात. का तर त्यांना आपल्या कुटुंबाचा चरितार्थ पुढे ढकलायचा आहे. तर त्यांच्याकडनं आपण नेमकी रिक्षा चालवण्याची का वेळ यावी आणि नक्की त्यांना किती रोजगार उपलब्ध होतो आहे व त्यांच्याबद्दलची जी काय अधिक माहिती आपण लवकर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मॅडम नमस्कार. काय ओळख सांगाल आपली?
माझं नाव सुरेखा हरिराम शिंदे आहे.
बरं.
राहणारी वडगाव, वडगाव मावळ.
बरं, आता ही रिक्षा जी आहे ती आपण स्वतः चालवत आहे?
हो.
बरं, म्हणजे साधारण किती महिन्यापासून चालवत आहे, किती वर्ष झाले, काय सांगाल?
मला 5-6 महिने झाले मी रिक्षा चालवते.
बरं.
आणि मिस्टर म्हणजे वारले, घर चालवायला कोण नाही. माझ्या लहान 2 मुली आहेत आणि आई आहे.
बरं.
आम्ही एकत्रच राहतो, मुली आम्ही, आई आम्ही.
बरं.
पण आई सतत आजारी असते. मी काम शोधलं, काम पण नाही कुठं भेटत.
बरं.
मग काम जरी भेटलं तरी 2 मुलींना सांभाळून काम ॲडजस्ट करणं ते होत नाही.
बरं, 8 तास म्हणजे ड्युटी होणार नाही तुमच्याकडनं.
हो हो, म्हणून मग मी माझ्या मिस्टरांची रिक्षा शिकून मीच चालवते.
बरं.
मग त्याच्याने आपलं.
मग आता त्याच्या आधीच रिक्षा शिकले होते का तुम्ही, आता शिकायला सुरुवात केली?
नाही नाही, आत्ता शिकले मी, मिस्टर वारल्यानंतर शिकले.
बरं, आता किती महिने झाले आपण चालवतो रिक्षा?
5 महिने झाले.
बरं, साधारणतः तुम्ही समजा एक व्यवसायाचं आपण गणित पाहिलं तर किती उत्पन्न मिळू शकतं रिक्षामधून?
तरी पण CNG वगैरे जाऊन महिन्याचे तरी 9-10 भेटतात.
मग तर त्या त्या मानाने काहीच नाही. स्वतःचं घर आहे?
नाही, स्वतःचं घर नाही, भाड्याने राहते.
भाड्याने राहत आहे.
हो.
बरं, आता ही जी ठीक आहे, तुमचं शिक्षण किती झालं म्हणले?
तिसरी झालं शिक्षण.
मग तिसरी शिक्षण आहे, कुठं नोकरी मिळणार नाही म्हणून तुम्ही स्वतःच्या पायावर तुम्ही रिक्षा चालू केलेली.
हो हो.
बरं, आता आज तुम्ही कुठेतरी भाडं मारून आले किंवा कुठे गेला होता आज?
शिवाजीनगरला गेलते.
आणि कुठून भेटलं होतं भाडं?
माळीनगर, वडगाव माळी.
म्हणजे वडगावमधनंच.
हो.
बरं, ठीक आहे. आता थोडक्यात आपण पाहू शकता की एक महिला आहे, पतीच्या निधनानंतर अनेक महिला खचून जातात, आपण पुढे काय करावं अशी चिंता असताना आपण एक उदाहरण पाहू शकतो की अतिशय उमेदीने पुन्हा एक पुढं पाऊल टाकत आपल्या कुटुंबाचा, आपल्या मुलींचा कुठेतरी एक पुढे संस्कार व्हावे, कुठेतरी आपलं कुटुंब चालवावं. एक आईसुद्धा आहे, वृद्ध असती आहे ती आणि आजारीसुद्धा असते, तिचंसुद्धा पालनपोषण करायचं आहे, मुलांचंसुद्धा शिक्षण पूर्ण करायचं आहे. या हेतूने त्यांच्याकडनं रिक्षा चालवून कुठेतरी आपल्या कुटुंबाचे चरितार्थ चालवण्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. आणि सध्या मी त्यांना अशी सुद्धा विचारणा केली की स्वतःचं घर आहे का, तर भाड्याने त्यांचं घर आहे. भाडं भरून सध्या 8-9 हजार फक्त, म्हणजे काहीच नाही. त्यामुळे किमान घर खर्च चालवायचा असेल तर कमीत कमी 15 ते 20 हजार रुपये अपेक्षित असताना ते कुठेतरी जीवन जगण्यासाठी किंवा कुठेतरी कुटुंबाचा चरितार्थ चालवण्यासाठी झगडताना दिसत आहेत. मॅडम, आणखी एक प्रश्न होता की साधारण समजा आता तुम्ही शिक्षण ठीक आहे तिसरी झालं, मग घरची परिस्थिती तशी कशी होती, तुमचं माहेर काय आहे?
माहेरचं लय गरीब परिस्थिती आहे. आता पण मुळगाव देवरोडे.
बरं, मूळ गाव कोणतं तुमचं?
देवरोड. मग तिकडची परिस्थिती कशी आहे? तिथं कोण असतात घरी?
तिथं कोणच नाही. आजी आजोबा होते, म्हणजे आईचे आई वडील होते, ते वारले. वडिलांचे पण आई वडील वारले, वडील पण वारले. मग ज्यांचे त्यांचे ते सगळे, एकच आत्या होती, वडील आणि आत्या होती. आत्यांना पुण्याला दिली, ते काय आमच्या बरोबर काय संबंध नाही त्यांचा. म्हणजे ते त्यांचं त्यांचं
आणि मिस्टरांकडचं कोण नाही, म्हणजे सासूरवाडीचं कोण?
आहे, धीर आहे, जाऊ आहे. पण ते प्रत्येकांचा आपला आपला संसार आहे.
त्यांचं त्यांचं हे.
हो, प्रत्येकांचा आपला आपला संसार, आपलं आपलं सगळं आहे.
बरं, ठीक आहे. खरं तर तुमच्या कार्याला सलाम आहे, कारण अशा महिला आपण पाहतोय की आपण स्वतः तुम्ही रिक्षा चालक आहात, म्हणजे एखादा पुरुष पण विचार करतो की रिक्षा चालू आहे की नाही, परंतु तुम्ही एक उमेदीने चांगलं उलट काम करता, आपल्या कार्याला खरंच सलाम.
मी माझं बघते.
तळेगाव टाईम्स न्यूजमार्फत मी खरंच आवाहन करतो की कोणत्याही महिलांनी स्वतःला कधी कमजोर समजू नये. त्याचं उदाहरण म्हणजे ह्या मॅडम आहेत. तळेगाव टाईम्स न्यूज चॅनल पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.